श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 1 फेब्रुवारी 2024, पौष कृष्ण षष्ठी. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या चित्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी आरोग्याच्या लहान सहान तक्रारींकडे दुर्लक्ष करू नये. आर्थिक नियोजन आज योग्य पद्धतीनं करावं. गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. व्यवसायामध्ये मोठे निर्णय जपून घ्यावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना आज भाग्यवृद्धी करणारं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस मोठ्या बदलाचा आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. घरातील लहान मुलं, भावंड यांच्या समस्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक स्थिरता देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं चंद्राचं भ्रमण आहे. खर्चाच्या प्रमाणावर आज आळा घालावा. व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक चांगली राहील, परंतु तितक्याच प्रमाणामध्ये तुमचे खर्च वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आजचा दिवस हा आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला उपयुक्तता दर्शवतो. कार्यक्षेत्रामध्ये आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही आज दूरच्या प्रवासाचे बेत आखाल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं आणि भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींनी आज सामंजस्यानं निर्णय घ्यावेत. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. दुपारी 3 नंतरचा कालखंड हा तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी उपयुक्तता दर्शवतो आहे. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आज तुम्ही संयम बाळगावा. प्रवासामध्ये आरोग्याची काळजी घ्यावी. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसायामध्ये आज तुम्हाला यश प्राप्त होईल. आजचा दिवस रेडीमेड गारमेंट्स, सुटे कापड व्यावसायिक, भुसार मालाचे व्यापारी, स्टेशनरी व्यावसायिक आणि सोन्या चांदीचे व्यापार करणाऱ्या मंडळींसाठी विशेष लाभदायक आहे.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सौख्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवत असताना सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. चित्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी उद्युक्त करणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीची तीव्रता कमी होईल, त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय जितक्या जलद गतीनं घ्याल तेवढे योग्य ठरतील. आजचा दिवस हा गतिमान ग्रहमानाचा आहे. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि व्यवसाय कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकारही तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. चित्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यवसायामध्ये घेतलेले हे भावनिक निर्णय चुकण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना सहकाऱ्यांचे, वरिष्ठांचे किंवा कार्यक्षेत्रामधील मोठ्या अधिकाऱ्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत काही प्रश्न असतील ते सोडवण्यामध्ये तुम्हाला आज यश येणार आहे. राहत्या घरामध्ये काही बदल अपेक्षित असतील, काही वस्तूंच्या खरेदीचे तुमचे बेत असतील, ते आज पूर्ण होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.